नमस्कार सर्वांना, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या जीवन आहे सुंदर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला, आज आहे 15 ऑगस्ट. हा 15 ऑगस्ट दिवशीचा व्हिडिओ आहे, आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिन. आणि हा आनंद उत्सव साजरा करण्यासाठी आम्ही आमच्या येवले वस्तीच्या जिल्हा प्राथमिक परिषद शाळेमध्ये आलेलो आहोत. तर हे आमच्या शाळेचं प्रवेशद्वार आहे. आणि अशी मुलं बघितली ना हातात झेंडा वगैरे घेऊन, तर लहानपणीची आपल्या शाळेची आणि आपल्या ध्वजारोहणाची खरोखर खूपच आठवण येते. बघा, सगळी तयारी झालेली, सगळं आतमध्ये सामान मांडले, कारण बाहेर पाऊस चाललेला आहे, बारीक बारीक पाऊस येतोय सकाळी सकाळीच. तर सगळी व्यवस्थित अशी तयारी आतमध्ये मांडून घेतलेले. सर्व भारतवासियांसाठी आनंदाचा, अभिमानाचा असा हा स्वातंत्र्य दिनाचा दिवस आज आहे. आणि आज खरोखर खूप आनंद आणि अभिमान मलासुद्धा वाटतोय की आज पहिल्यांदा मी आपला तिरंगा ध्वज स्वतःच्या हाताने फडकवत आहे. उपसरपंचपदी असल्यामुळं आज पहिल्यांदा मला हा मान मिळालेला आहे. तर एक ध्वजाविषयी लहानपणापासूनच आपल्यामध्ये, आपल्या मनामध्ये खूपच अभिमान असतो. आणि लहानपणी असे जेव्हा कार्यक्रम बघायचो तेव्हा ध्वज फडकवताना बघतानासुद्धा एवढा आनंद व्हायचा आणि आज स्वतःच्या हाताने ध्वज फडकवायचा आहे म्हणून पण खूप छान वाटत आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्या तिरंग्याची मी पूजा करून घेतलेली व्यवस्थित अशी. कार्यक्रमासाठी बघा आमचे सगळे शिक्षक, पालक, विद्यार्थी, पदाधिकारी, अंगणवाडी सेविका, शाळेच्या शिक्षिका आणि सगळा पालकवर्ग अतिशय आनंदाने आणि उत्साहाने उपस्थित राहिलेले आहेत. पाऊस असूनसुद्धा एकदम आनंदामध्ये आमचा कार्यक्रम पार पडला. तर इथं अगोदर श्रीफळ फोडून तिरंग्याची पूजा मस्त करून घेतली आणि नंतर ध्वजारोहण करण्यात आलं. ध्वजारोहणानंतर शाळेतील विद्यार्थ्यांनी मस्त असं राष्ट्रगीत आणि ध्वजगीत, महाराष्ट्रगीत सादर करण्यात आलं. छान असा कार्यक्रम झाला. पाऊस येत असूनसुद्धा सगळ्यांनी हजेरी लावले, ही महत्त्वाचं. नंतर मी माझं थोडंसं मनोगत व्यक्त केलेलं आहे, ते पुढीलप्रमाणे.
भारत देशा तुझ्या चरणी कोटी कोटी वंदन असो. भारत देशा तुझ्या चरणी कोटी कोटी वंदन असो. सदा सर्वदा नाव तुझे हे विश्वामध्ये अमर असो. सदा सर्वदा नाव तुझे हे विश्वामध्ये अमर असो. सर्वप्रथम आपल्या माननीय राष्ट्रध्वजाला माझा मानाचा मुजरा आणि सलाम.
सन्माननीय विचारमंच, विचारमंचावरील सर्व पालक, गावचे नागरिक, पदाधिकारी, शिक्षक आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज आपण आपल्या देशाचा 79वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी येथे सगळे जमलेले आहोत. सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या कोटी कोटी अशा शुभेच्छा. खरं तर स्वातंत्र्य दिन साजरा करणं, आनंद उत्सव साजरा करणं हा आपला दरवर्षी चालू असतो, परंतु हा आनंद, हे स्वातंत्र्य इतक्या सहजासहजी मिळाले का? कितीतरी स्वातंत्र्य सैनिकांनी स्वतःच्या जीवाचं बलिदान देऊन हे स्वातंत्र्य निर्माण केलेले. आपल्याला आता लढायची किंवा देशासाठी बलिदान देण्याची काही गरज नाही किंवा ते भाग्य आपल्या नशिबी नव्हतं, परंतु आता जे मिळालेलं स्वातंत्र्य आहे त्याचा सदुपयोग होईल असं वागणं हे मात्र आपल्या हातामध्ये आहे. स्वातंत्र्याचा सदुपयोग म्हणजे काय, तर आपल्या देशाचं नंदनवन आणि आपल्या गावाचं नंदनवन कसं होईल यासाठी प्रत्येकाने विचार केला पाहिजे. म्हणून आपल्या शाळेसाठी, गावासाठी उपसरपंच या नात्याने जेवढ्या काही शासनाच्या योजना असतील ते मी प्रत्येक घराघरापर्यंत, शाळेपर्यंत, गावापर्यंत पोहोचवण्याचा माझा नेहमीच प्रयत्न असेल. पद असेल किंवा नसेल तरीही एक नागरिक म्हणून सदैव समाजासाठी आणि शाळेसाठी आमची तळमळ असेलच. खरं तर सगळ्या शाळांमध्ये, अगदी मलठणमध्ये आपल्या येवले वस्तीची शाळा एक नंबरला सध्या आहे आणि ही एक आपल्या येवले वस्तीच्या सर्व नागरिकांसाठी अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. बघा, गेल्या वर्षी 15 ऑगस्टला मी सहज बोलता बोलता म्हणलं होतं की शाळेच्या सगळ्या सोयी सुविधा आता पूर्ण झालेल्या आहेत. आपल्या शाळेला सध्या फक्त स्वच्छतागृहाची अतिशय आवश्यकता होती, प्रशस्त अशा, आणि बरेच दिवस प्रयत्न पण चालू होते ग्रामपंचायतमधून. आणि बोलता बोलता म्हणलं जर वर्षामध्ये नाही झालं तर आपण पालक, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच आपण सगळ्यांच्या माध्यमातून ते बांधून देऊ. परंतु योगायोग चांगला आला आणि एका महिन्यामध्ये प्रशस्त आपलं स्वच्छतागृह बांधून तयार झालेलं याचा आम्हाला अतिशय आनंद वाटतो. बघा, लहान ज्याला ईश्वरापर्यंत ज्याची सेवा पोहोचवायची आहे त्याला सेवा करण्याचं सगळ्यात महत्वाचं ठिकाण म्हणजे शाळा. मुलं ही देवाघरची फुलं असतात आणि इथं जो निस्वार्थीपणे सेवा करेल तो प्रत्येक जण देवापर्यंत त्याची सेवा पोहोचते आणि त्याचं म्हणजे चांगलं होण्यापासून कुणीही वाचवू शकत नाही. इतकं इथली सेवा शाळेतली सगळ्यात सर्वोत्कृष्ट सेवा आहे. सहजासहजी बघा, त्या दिवशी आपल्या जलजीवनच्या टाकीचं काम चालू होतं आणि अध्यक्षांनी, पालकांनी विनंती केली की त्या टाकीच्या कामाबरोबर आमच्या शाळेला एक कट्टा बांधून द्या. बघा, जिथं आपण मनापासून काम करत असतो आणि तळमळ असते तिथं म्हणजे कामाला सुद्धा काही अडचण येत नाही. एका विनंतीमध्ये त्यांनी आपल्या शाळेला तो कट्टा बांधून दिलेला आहे. आणि शाळेपासून एंट्रीला आत यायला रोड नव्हता चांगला. रोडचं काम असताना पण सगळ्यांच्या विनंतीवरून तेवढा रोड कुठल्याही एस्टिमेटमध्ये नसताना आपल्याला तो बनवून दिलेला आहे. जिथे काम करण्याची इच्छा असेल तिथं काम नक्कीच होतात. आमची कायम सदैव तळमळ असेल. आणि यंदा ग्रामपंचायतने आपल्या जेवढ्या अंगणवाड्या आहेत का आपल्या मलठण ग्रामपंचायत मधल्या सगळ्या, तर पहिलाच मला वाटतं हा उपक्रम आहे आतापर्यंत ग्रामपंचायतला सगळ्या मुलांना गणवेश, दप्तर आणि बूट आपण यावर्षी वाटप करतोय ग्रामपंचायत. तर अशीच प्रगती होत राहील शाळेची सदैव. सगळ्यांचं सहकार्य असू द्या. बघा, गाव करेल तर राव करू शकत नाही. सरपंच, उपसरपंच कोणीही असला तरी एकटा माणूस काही करू शकत नाही. सगळ्यांच्या सहकार्याशिवाय काही होऊ शकत नाही. प्रत्येकाची इच्छा असते की गावाची सुधारणा झाली पाहिजे, कामं झाली पाहिजे, परंतु काही कामाला अडचणी येतात, कामं बंद पडतात. त्यामुळं नागरिकांनी शक्य तेवढं सहकार्य असू द्या, कामं बंद पडली नाही पाहिजे. एकदा जर काम एखादं बंद झालं तर ते काम तसंच बंद राहतं आणि त्या कामाला परत सुरुवात करण्यात एकदम अडचणीच येत जातात. त्यामुळं सदैव लक्ष राहू द्या, आपल्या मराठी शाळेचा पट कसा वाढेल, आपल्या घरचे विद्यार्थी इथपर्यंत कसे शिकायला येतील याकडे सगळ्यांचं लक्ष असू द्या. कारण सध्या मराठी शाळांचे दिवस खूप बिकट आलेले आहेत. त्यामुळे मराठी शाळांमध्ये आपले विद्यार्थी शिकू द्या. आनंदाने शिक्षण हे फक्त मराठी शाळेतच भेटते, हसत खेळत. आणि सगळ्यांनी मराठी शाळेमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना आणा. बघा, गावाला शाळेचा आधार असावा आणि शाळेला गावाचा अभिमान असावा, अशी ही आपल्या येवले वस्तीची शाळा तयार झालेली आहे. इथून पुढे पण सदैव आमचा प्रयत्न असेल. सरांचे, मॅडमचे सुद्धा खूप आभार आणि सगळ्यांचे आभार की तुम्ही पावसामध्ये उभा राहून एवढा कार्यक्रम बघितला. कारण पावसामध्ये सभा गाजवण्याचं फक्त शरद पवारांनी मध्येच ताकद आहे, आपल्यात तर काही तेवढी ताकद नाहीये. पण आपले पालक उभा राहिले, सगळ्यांनी ऐकलं, सर्वांचे मनापासून धन्यवाद. मी माझे दोन शब्द थांबवते.
तर असा झाला आमचा स्वातंत्र्य दिनाचा छान असा कार्यक्रम. ही आमच्या शाळेचा छान असा लुक आहे बघा, एकदम हिरवीगार मस्त अशी येवले वस्तीवर शाळा आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडत असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.